नमस्कार शेतकरी मित्रांनो, झाली कीटकनाशकाची फवारणी, पहिली फवारणी. आणि आता आपल्या सोयाबीन पिकाला पाण्याची अत्यंत आवश्यकता आहे शेतकरी मित्रांनो, कारण की आता आपलं पीक पाण्यावर आलेलं आहे. मागील 10-12 दिवसामध्ये सगळे इकडे पाणी झाला, भरपूर पाणी झाला आणि आता 10-12 दिवस झाले पाणीच नाही आहे, कारण की आता आपलं पीक पाण्यावर आलेलं आहे. असं हे माझं सोयाबीन, याला MEUS 612 soybean आहे. या भागामध्ये पाणी कमी आहे शेतकरी मित्रांनो, आणि पाहिजे असं काही हे फुलावर सुटलं नाही, कारण की याला पाण्याची कमतरता भासायला सुरुवात झालेली आहे. बघा, जमीन पण उलायला लागलेली आहे. बघा, आपण डवरणी केली, डवरणीनंतर पाणी आला, जमीन लेवलली झाली, तर आता पाण्याची अत्यंत गरज आहे. एक सांगतो शेतकरी मित्रांनो, ज्या दिवशी मी या शेतामध्ये फवारणी केलेली होती 4-5 तारखेला, 2 दिवस मी फवारणी केली, 5 एकराचा प्लॉट आहे आणि दड होता शेतकरी मित्रांनो. फवारणी केली सकाळी दड होता, म्हणजे जसं सूर्य निघाला तर दड गायब व्हायचा आणि पायटं शेतामध्ये आलं का दडच राहायचा. तर आज दड आहे नाही शेतकरी मित्रांनो, आज सकाळीच आलो मी शेतामध्ये आणि कालपर्यंत दड होता. आणि काल शेतकरी मित्रांनो तुम्हाला वातावरण तुम्ही बघितलंच असेल की 2-2.5 वाजतापासून ढगाळ वातावरण निर्माण झालं, असं वाटते की पाणी येईल असं वातावरण निर्माण झालं. आणि आज शेतकरी मित्रांनो सकाळी शेतामध्ये पाहायला आलो की आज दड आहेच नाही, दड कसाच नाही आहे शेतकरी मित्रांनो. तरी 8-8:30 वाजतले पिकावर दड राहतो, पण आता तर दड आहेच नाही. तर असं वाटत आहे की आज सर्व ठिकाणी पाणी पडेल शेतकरी मित्रांनो. अमरावती जिल्ह्यामध्ये काल तर नांदगाव साईडनं पाणी झालेलंच आहे अमरावती जिल्ह्यामध्ये, आणि आज चंद्रपूर, तिकडे वर्धा, अमरावती काही तालुक्यामध्येही पाणी पडणार असं चिन्ह दिसत आहे शेतकरी. कारण की हा माझा अनुभव सांगतो शेतकरी. बघा, जेव्हा वापसाचा महिना लागतो तिकडे पोळ्याच्या मधात, तेव्हा ऊन तपायची आणि दड पडायचा, आणि अचानकपणे जर दड गायब झाला, वातावरणाचं टेम्परेचर वाढलं तर लगेच पाणी यायचं शेतकरी मित्रांनो रात्रीला, ते बी मेघ गर्जनेसह विजाच्या कडकडासह. तर असंच वातावरण आज मला दिसत आहे, त्या माझा अनुभव सांगतो शेतकरी मित्रांनो. जोपर्यंत पिकावर दड राहते तोपर्यंत वातावरणामध्ये उष्णतामान राहते शेतकरी मित्रांनो. खरीप हंगामामध्ये जर असं दड पडत असेल तर आज काही दड आहे नाही, आणि काल वातावरणामध्ये ही बदल झाला आणि आताही गरमी होऊन राहिली. तर असं वाटत आहे आज दुपारनंतर पाणी येईल आपल्या भागात. तर पाहू आपला अंदाज.